हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वा, ज्या अर्थी आपण एवढं अचूक श्लोक म्हटला, काही विद्यार्थी असतील ज्यांनी नकलही केली असेल, त्याबद्दल काही वाद नाही, पण ज्या अर्थी आपण हा श्लोक एवढा अचूक म्हटला त्या अर्थी आपल्याला खूप भागवत ऐकायची काय आहे, सवय आहे. आपण कोणता ग्रंथ ऐकतोय सांगा ना? भागवत ऐकतोय. हा, तर भागवत म्हणजे काय? तुम्ही मागच्या दोन वर्षात काय ऐकलं? मोठे मोठे विद्वान महानुभाव येऊन गेले, त्यांनी सांगितलंच असेल, किंवा अजून विद्वान मंडळी आले असतील, पण दासला जो अनुभव किंवा जो अर्थ माहिती आहे तो सांगण्याचा प्रयत्न करतो. भागवत या शब्दामध्ये किती अक्षर आहेत? चार अक्षर आहेत. एक एक अक्षर म्हणजे सबंध जगाचं ज्ञान आहे. भाष्यते सर्व वेदेषु गीयते नारदादिभिः वंदन्ति त्रिषु लोकेषु तरन्ति भवसागरः. भागवताचा पहिला अक्षर आहे भा. भा म्हणजे ज्ञान, भा म्हणजे प्रकाश. म्हणून सूर्याचं एक नाव काय आहे? भास्कर. बस्कर नाही बरं, भास्कर, जगाला प्रकाश देणारा. आणि आपल्या देशाचं नाव काय आहे? भारत. ज्ञानाच्या ठिकाणी रत असणारा, ज्ञानीची किंमत करणारा. व्यासजींच्या मनाला शांती मिळत नव्हती, नारदांनी उपदेश केला आणि प्रथम शांती भागवताची रचना करून व्यासजींना मिळाली आहे. भागवत ऐकून व्यासजींना मिळाली, म्हणजे मनाला शांती देणारा ग्रंथ भागवत आहे. म्हणून भाष्यते सर्व वेदेषु. दुसरा अक्षर काय? ग. गीयते नारदादिभिः. याचं गाणं गायन, याची कथा माझ्यासारख्या सर्वसाधारण मनुष्याने केली असेल तर त्या गोष्टीला महत्त्व देऊ नये. पण नारदादिभिः, नारद, सनत कुमार, शुकदेवांसारखे परम विरक्त साधूंनी याचं गायन केलेलं आहे. म्हणून गीयते नारदादिभिः. म्हणून भागवत असाधारण आहे. भागवत साधारण नाही आणि त्याला साधारण समजू सुद्धा नाही. गीयते नारदादिभिः. नारद असतील, शुकदेव असतील, व्यासजी असतील, यांनी भागवताचं गायन केलेलं आहे. तिसरा अक्षर आहे व. वंदंती त्रिषु लोकेषु.
फक्त या पृथ्वी लोकामध्ये नाही, त्रैलोक्यामध्ये या ग्रंथाची वंदना केली जाते. म्हणून तर ते स्वर्गातले जे देवता आहे ते सुद्धा लालायित होतात आणि काय म्हणतात, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा.
मृत्युलोकी भाव जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्यू
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म
आ नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त,
नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
स्वर्गातले देवता सुद्धा अपेक्षा करतात, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी खावा गुटका मावा. काय अरे काहीतरी चुकलं वाटतं आज. गुटखा मावा नाही, काय जन्म आम्हा व्हावा. कशासाठी? गुटखा मावा खाण्यासाठी, तपकीर लावण्यासाठी, मिश्री लावण्यासाठी. मिश्री लावतात का तुमच्याकडे? नाही. मग माना कसं काय नाही डोलावतात? तुम्हाला मिश्री माहिती नाही? वा रे वा, लावली पाहिजे मिश्री, चांगलं असतं. एक असंच मी एका कथेत सांगत होतो, मिश्री लावून एक आजीबाई म्हटली, ए बाबा तुला काय माहिती रे, मिश्री कृष्णाला चालते आणि तू काय शानपणा करतो. मैंने कहा माताजी हमने तो वृंदावन में कहीं सुना नहीं. ते म्हणे तुला माहिती नाही, तुझा अभ्यास कमी आहे. म्हणे भजन आहे, कानाने माखन भावे रे, कानाने मिश्री भावे रे. बा मिश्री म्हणजे ते खडी साखरेला मिश्री म्हणतात, हे तुमच्या लावण्याला मिश्री म्हणत नाही. मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, या भगवंताच्या कथेने आम्ही जीवन मुक्त होऊ. म्हणून वंदंती त्रिशु लोकेशु, स्वर्गात सुद्धा त्या भागवताची वंदना केली जाते. आणि महाराज भागवताने आनंद तर प्राप्त होतो, पण त्याचं अजून बेनिफिट, त्याचा फायदा काय आहे शेवटच्या अक्षरामध्ये. शेवटचं अक्षर काय? त. तरंती भवसागरः. हे जे मरण आहे ना महाराज, हे मरण प्रत्येकाचं गोड होत नाही. हा, कोण कधी कसा जाईल सांगता येत नाही. कालची घटना सगळ्यांना माहिती आहे. महाराज त्याही व्यक्तीला माहिती नसेल की मी असं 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 माझ्या जीवनात होईल, पण काहीच भरोसा नाहीये. प्रत्येक वस्तूची एक्सपायरी डेट दिलेली असते, पण आपली एक्सपायरी डेट दिलेली नाही, तरी सुद्धा आपण भारी भरल्याशिवाय राहत नाही. महाराज प्रत्येकाची एक्सपायरी डेट राहिली असती ना, कोणी काय शहाणपणा केला असता सांगता येत नाही. पण आपला फुगा कधीही फुटून जातो, तरी आपली हवा काही कमी होत नाही. म्हणून तरंती भवसागरः या भागवताने जे जन्म आणि मृत्यू आहे त्याच्या फेऱ्यातून, त्याच्या कचाट्यातून मनुष्य काय होतो, मुक्त होतो. भागवतात ऐकल्याने पाच फायदे होतात. ऐकणारी मंडळी चांगली आहे म्हणून सांगतो, नाही बऱ्याच ठिकाणी मी पुढे निघून जातो. काय, जो माल विकला जात असेल तोच द्यावा, नाही तर आपण समोरच्याला म्हणावं काजू बदाम, तो म्हणत तंबाखूची पुडी आहे का, तिथं काही फायदा नाही. तर पाच फायदे आहेत भागवत ऐकल्याने. पहिला फायदा आहे माणसाचं जीवन निर्भय होतं. नाहीतरी सगळ्यांच्या जीवनामध्ये भीती आहेच. भोगे रोग भयम कुले च्युती भयम माने दैन्य भयम रूपे जरायात भयम काये कृतांतात भयम. प्रत्येकाला कशाची कशाची ना तरी भीती आहे. म्हणून संत संत वचन आहे, भोगे रोगा जोडोनिया दिले अनुका अनुचिते हो का आता सकाळपासून. जास्त साखर खाणाऱ्याला कशाची भीती आहे? डायबिटीसची भीती आहे. अनेक रोग आहेत, म्हणून भोगाची रो रोगाची भीती भोग्याला आहे. सुंदर दिसणाऱ्या माणसाला म्हातारपणाची भीती आहे, उंच कुळातल्या माणसाची कुलपतनाची भीती, प्रत्येकाला महाराज भीती आहे. म्हणून भागवत आपल्याला निर्भय बनवतं. निर्भय कसं बनवतं? कारण की सगळ्या भीती असतील नसतील, पण एक कॉमन भीती सगळ्यांना आहे, ती म्हणजे मरणाची. मरण कोणाला मरावं वाटतं सांगा बरं? कोणाची इच्छा आहे? मला मारता बी येतं बरं, हां मी ती सिद्धी प्राप्त केलेली आहे. काही नाही, मी एक औषध देईल, तुम्ही खाऊन घरी जा, सकाळी उठणारच नाही. हां महाराज मरण तर जाऊ द्या, पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी असेल, जाऊ द्या थोडे पाच वर्षे वाढवून टाकतो, नव्वद वर्षाची म्हातारी असेल, तोंडातून शब्द फुटत नाही, बत्तीसशे बत्तीस दात रिटायर झालेत, कानपूर लाईन डायरेक्ट चॉकअप झाली आहे आणि नागपूर लाईन जोरात चालू आहे, अशी स्थिती असेल, दहा वेळा बोललं त्यावेळेला अकरा वेळेला थोडंसं पुसट ऐकू येतं आणि दिसायचा तर प्रश्नच येत नाही. आणि जर अशा आजीजवळ, म्हातारी बाईजवळ जर तुम्ही म्हटले ना आजी बस झालं ना, मर ना आता, आणि तिला जर मर शब्द ऐकू आला तर खरंच सांगा ती प्रसन्न होते का? ती म्हणते मेल्या तूच मर, मला मारतो का? आगा मर हा बोल ना साहती. ज्ञानोबाराय म्हणतात मर हा बोल सुद्धा लोकांना आवडत नाही, तर मरायची गोष्ट वेगळीच आहे. मग लक्षात घ्या, मरणाची भीती सगळ्यांना आहे. अमरत्वाचा पट्टा कोणी बांधून आलं नाही. मग लोक म्हणतील का हो, मग भागवत ऐकल्याने माणसं अमर होतात का? नाही, सांगणारे होत नाही तर ऐकणारे कुठून होणार आहेत? हा, पण लक्षात घ्या, ज्या गोष्टीचं ज्ञान माणसाला झालं ना त्याच्याबद्दलची भीती निघून जाते. आता या लाईट वगैरे यांना जर हात लावायचं म्हटलं तर आपल्यासारख्याला भीती वाटते का? आपल्याला ज्ञान नाहीये. पण वायरमॅन लोक घाबरत नाही, त्यांना त्याचं काय आहे? ज्ञान आहे महाराज. नदीमध्ये ज्याला पोहता येत नाही त्याला नदीची पाण्याची भीती वाटते, ज्याला पोहता येतं तो आनंद घेतो. तशा पद्धतीने मृत्यूचं ज्ञान या भागवताच्या माध्यमातून होतं. मृत्यू गोड करायचं साधन श्रीमद भागवत आहे. आणि म्हणून माणसाचं जीवन निर्भय होतं, म्हणजे मृत्यूच्या संबंधाने माणसाला ज्ञान प्राप्त होतं आणि म्हणून त्याचं जीवन निर्भय होतं. दुसरं, माणसाचं जीवन संदेहामुळे दुःखी होतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काहीतरी संदेह आहे, काहीतरी संशय आहे आणि त्या संशयामुळे मनुष्याचं जीवन सुखी होत नाही. म्हणून तर ज्ञानोबरायांना म्हणावं लागलं, संशया होनी थोर अनेक पाप नाही घोर. म्हणून संसारामध्ये दुःख होतो संशयामुळे आणि परमार्थामध्ये सुद्धा पतन होतं संशयामुळे. आणि भागवत ऐकलं ते सगळे संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ, म्हणजे निसंदेहता जीवनामध्ये प्राप्त होते. आणि एकदा का माणसाचं जीवनामध्ये निसंदेहता प्राप्त झाली, शंका काही राहिली नाही, मग त्याचा परिणाम भागवत ऐकल्याने भगवान परमात्मा आपल्या हृदयामध्ये प्रवेश करतात. हा तिसरा फायदा आहे. सर्वांच्या हृदय देशी किंवा तैसा हृदयामध्ये मी रामू, भगवान परमात्मा आहे, सामान्य रूपा रूपाने आहे, पण ज्या वेळेला भागवताच्या संबंधाने आपल्याला ज्ञान होतं ना, विशेष रूपाने तो परमात्मा आपल्या हृदयामध्ये प्रकट होतो. आणि ज्या वेळेला तो परमात्मा प्रकट होतो ना, तर सगळ्या निर्माण होता. लक्षात घ्या, जर आपल्याला प्रत्येकाविषयी द्वेष निर्माण होत असेल तर आपल्याला सैतान बसलेला आहे, आणि जर प्रत्येकाविषयी प्रेम निर्माण होत असेल तर आपल्या मनामध्ये कोण बसला आहे, कोण प्रगट झाला आहे? तो देव प्रगट झाला आहे. म्हणून आणि चौथा फायदा असा होतो, सर्वत्र भगवत दर्शन त्या माणसाला होतं, त्या भक्ताला होतं. शुनी चैव शुपाके च पंडिता समदर्शिनाः. सर्व संतांचा अनुभव आहे. विठ्ठल जडी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. त्या खांबामध्ये भक्त प्रल्हादाला देव दिसला. लोकाला खांबामध्ये दुसरंच काहीतरी दिसतं.
आणि म्हणून सर्वत्र भगवत दर्शन त्या भगवंताला भक्ताला प्राप्त होतं. आणि पाचवं आहे जे भगवान परमात्माची अत्यंत गोपनीय गोष्ट आहे, परमात्मा सगळ्यांना देत नाही, ते म्हणजे परमप्रेम. भगवान परमात्माच्या प्रेमाचे सर्व अधिकारी नाही. प्रेम देवाचे हे देणे देह भाव जाय जेणे न धरा. तर नाथ महाराज म्हणतात प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई
प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई.
प्रेमा विण नाही समाधान, प्रेमा विण नाही समाधान, प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई.
प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान,
समाधान, प्रेम सुख देई प्रेम
सुख देई
प्रेम.